नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मातील सणवार, व्रतवैकल्य यांची माहिती तसेच श्री स्वामी समर्थ सेवा आणि वास्तुविषयी महत्त्वाचे उपाय मी माझ्या चॅनलमधून आपल्याला सांगत असते. तर Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. श्रावण महिन्यातील संकष्टी ही गुरुवारी 22 ऑगस्ट 2024ला आहे. श्रावण महिन्यातील संकष्टीला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे आणि संकष्टी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. गणपती बाप्पा हे शिवपुत्र आहेत. श्रावण महिन्यातील संकष्टीला गणपती बाप्पांची उपासना केल्याने गणपती बाप्पांचा आशीर्वाद तर मिळतोच, तर त्याचबरोबर भगवान शिवशंकरांचीही उपासना केल्याने त्यांचेही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची उपासना केल्याने आणि श्रद्धापूर्वक व्रत केल्याने अनेक मनोवांछित इच्छा पूर्ण होतात. संकष्टी चतुर्थीचे व्रत हे लहान मोठे, वयोवृद्ध तसेच स्त्री पुरुष दोघेही हे व्रत करू शकतात. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहे, त्यामुळे लहान मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी तर गणपती बाप्पांची उपासना ही खूप महत्त्वाची ठरते. महाराष्ट्रामध्ये संकष्टी चतुर्थी व्रत हे बरेच जण करतात. संकष्टी चतुर्थीचा उपवास जर आपण कोणी करणार असाल तर तो अंगारकी संकष्टीपासून नव्याने सुरुवात केला जातो. तर अंगारकी संकष्टी ही 2 महिन्यापूर्वी होऊन गेली आहे. परत ज्यावेळी अंगारकी संकष्टी येईल त्यावेळी तुम्ही ह्या व्रताला सुरुवात करू शकता. अंगारकी संकष्टीला आपण गणपती बाप्पांची कोणती सेवा करू शकतो, तर या दिवशी सकाळी लवकर उठून आपले घर स्वच्छ करावे. त्यानंतर आपण आपल्या घरातली देवपूजा करावी. आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, ती तुम्ही तुमच्या देवघरात करू शकता किंवा स्वतंत्र चौरंगावर केली तरी चालते. प्रथम तुम्ही पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र अंथरून त्यावर पहिल्यांदा अक्षता ठेवून त्यावर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याचे पूजन करून तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. तुम्ही प्रत्येक संकष्टीला काही न जमले तर आपण या दिवशी गणपती बाप्पांना अभिषेक घालायचाच आहे, कारण गणपती बाप्पांच्या उपासनेतील महत्त्वाचे व्रत हे संकष्टी चतुर्थीचे व्रत असते. विघ्नहर्ता गणपती बाप्पांना आपण प्रथम पाण्याने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर तुम्ही पंचामृताने अभिषेक घालू शकता किंवा फक्त दुधाने घातला तरी चालतो. तुम्हाला हे शक्य नसेल तर तुम्ही फक्त पाण्याने अभिषेक घातला तरी देखील चालतो. मी येथे दुधाने अभिषेक घालणार आहे. त्यानंतर 3 वेळा परत पाण्याने अभिषेक घालून गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ करून घेणार आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला अभिषेक घालत असताना आपण ओम गण गणपते नमा, ओम गण गणपते नमा या मंत्राचा सतत जप करावा व अभिषेक घालावा. गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यावी व त्यांची विधिवत पूजा करावी. चौरंगावरती लाल कापड अंथरले आहे, त्यावर अक्षता ठेवून घ्याव्यात. अक्षतावर हळद कुंकू अर्पण करावे व त्यावर गणपती बाप्पांच्या मूर्तीची विधिवत पूजा करावी. गणपती बाप्पांना चंदन, हळद कुंकू, अष्टगंध अर्पण करावे.
गणपती बाप्पांना जानवे अर्पण करावे. जानवे अर्पण केल्यानंतर मी येथे गणपती बाप्पांना मोत्यांचा हार घालत आहे. त्यानंतर आपण कापसाचे हळद कुंकू लावलेले वस्त्र गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पांना आपण 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. गणपती बाप्पांना लाल रंगाची फुले आवडतात, त्यामुळे त्यांना जास्वंदीची किंवा लाल रंगाची फुले आपण अर्पण करावी. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, ते आपल्या भक्तांच्या भक्तीवर लगेच संतुष्ट होतात. अशा ह्या गणपती बाप्पांची आपण पूजा करत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा मंत्र तुम्ही संकष्टी चतुर्थीला 108 वेळा म्हणायचा आहे. तसेच आपल्याला यशप्राप्तीसाठी म्हणजे आपल्या व्यवसायामध्ये आपल्याला खूपच समस्यांना सामोरे जावे लागत असल्यास किंवा आपल्या नोकरीतील प्रगतीसाठी, प्रमोशनसाठी, यशप्राप्तीसाठी व प्रगतीसाठी गणपती बाप्पांना 21 दुर्वांच्या 21 जुड्या आपण या संकष्टी चतुर्थीला अर्पण करायचे आहेत. तुम्ही 21 दुर्वांच्या 11 जुड्याही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. परीक्षेतील, स्पर्धेतील अभ्यासात सकारात्मक परिणाम प्राप्त होण्यासाठी विद्यार्थ्यांनी संकष्टी चतुर्थीचे व्रत करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर आपण गणपती अथर्वशीर्षाचे पठण करणे आवश्यक आहे. आपण गणपती अथर्वशीर्षाचे रोज पठण करावे. आपल्या रोज पठण करणे शक्य नसेल तर या संकष्टी चतुर्थीला आपण गणपती अथर्वशीर्षाचे 11व्या पठण करायचे आहे. 11व्या वेळी पठण करत असताना आपण फलश्रुतीसहित गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. गणपती अथर्वशीर्ष हे मुलांच्या अभ्यासातील प्रगतीसाठी अतिशय महत्त्वाचे आहे. आपली मुले जर अभ्यास करण्यासाठी कंटाळा करत असतील तर त्यांना रोज गणपती अथर्वशीर्ष म्हणण्यास सांगावे. या दिवशी तरी आईने मुलांना सोबत घेऊन गणपती अथर्वशीर्ष म्हणावे. संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा करत असताना आपण गोड पदार्थांचा नैवेद्य ठेवायचा आहे. तसेच तुम्ही गुळ खोबऱ्याचाही नैवेद्य ठेवू शकता. मी येथे मिठाई ठेवली आहे. या दिवशी गणपती बाप्पांना 21 मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पांना मोदक फारच आवडतात, त्यामुळे या दिवशी आवर्जून तुम्ही 21 मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. ह्या संकष्टीला आपल्याला एक प्रभावी आणि महत्त्वाचा उपाय करायचा आहे. ज्यांची मुले सतत आजारी पडतात, तर वातावरणातील बदलामुळे आजारी पडत असतील, पण आपल्या लक्षात येते की आपली मुलं सतत आजारी पडत आहेत आणि त्यामुळे त्यांचे अभ्यासातील लक्ष नाही किंवा मुले अभ्यास करण्यासाठीही कंटाळा करतात किंवा सतत चिडचिड करतात. यासाठी आईने एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. हा उपाय आई व मुलांनी दोघांनी केला तरी चालतो. तर आपण या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन आपण गणपती बाप्पांचे दर्शन तर घ्यायचे आहेच, पण त्याशिवाय आपण एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तर या दिवशी आपण गाईला हिरवा चारा दान करायचा आहे. तुम्ही म्हणाल आमच्याकडे गाई नाही, तर एखाद्या गोशाळेत तुम्ही या दिवशी चारा दान करू शकता किंवा तुमच्या आसपास कुठेही गायी असतील तर तेथे तुम्ही हा हिरवा चारा गायींना दान करू शकता. हा उपाय अतिशय प्रभावी आहे. आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी व अभ्यासातील प्रगतीसाठी आईवडिलांनी हा उपाय जरूर करावा किंवा मुलांना सोबत घेऊन हा उपाय करावा. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. गायीमध्ये 33 कोटी देवांचे वास्तव्य असे मानले जाते. त्यामुळे आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचा उपाय आहे. त्यामुळे आईवडिलांनी हा उपाय जरूर करावा.
फक्त संकष्टीलाच हा हिरवा चारा दान न करता आपण इतर वेळीही आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून एकदा तरी तुम्ही हिरवा चारा गाईला दान केला तर त्याचा खूपच चांगला फायदा आपल्या मुलांसाठी होणार आहे. या दिवशी चंद्रोदयाची टायमिंग ही आमच्याकडे 8:58 आहे. तर तुमच्याकडे ज्यावेळी चंद्रोदय असेल त्यावेळी तुम्ही चंद्राचीही पूजा करायची आहे. चंद्राला कच्च्या दुधाचे अर्घ्य द्यायचे आहे आणि यावेळी आपण गणपती बाप्पांचीही पूजा करून त्यांना 21 मोदकांचा नैवेद्य दाखवावा, गणपती बाप्पांची आरती म्हणावी व आपण उपवास सोडावा. आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.